डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी केलेल्या असंवेदनशील, स्त्रीविरोधी आणि अन्यायकारक विधानाच्या विरोधात निषेध मोर्चाचं आयोजन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आलं होतं. हा निषेध मोर्चा मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कार्यालयासमोर करण्यात आला होता. या निषेध मोर्चात उत्कर्षाताई रुपवते, राज्य प्रवक्ता वंचित बहुजन आघाडी यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी यांचा सहभाग होता. हा निषेध मोर्चा निघाल्याच्या दरम्यान आंदोलकांना पोलीस प्रशासनाने धरपकड करत ताब्यात घेतलं. यात काही वंचित बहुजन आघाडीच्या महिला पदाधिकारी जखमी झाल्या आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या दरम्यान सरकारविरोधात या महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारविरोधात तीव्र निषेध नोंदवला. तसेच डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात असंवेदनशील आणि स्त्रीविरोधी वक्तव्य करणाऱ्या रुपाली चाकणकर यांचा निषेध केल्यामुळे महायुती सरकार तुम्ही महिला नेत्या आणि पदाधिकाऱ्यांवर हल्ले घडवणार का? मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर हा हल्ला तुम्ही राबवत असलेल्या स्त्रीविरोधी धोरणाचे ज्वलंत उदाहरण आहे. राज्यात स्त्रिया, महिला आणि मुली सुरक्षित नाहीत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आवाज उठवला तर पोलिसांच्या माध्यमातून हल्ले घडवून आणणाऱ्या या गुंडशाहीचा मी तीव्र निषेध करतो. राज्यातील महिला अत्याचार आणि असुरक्षिततेसाठी महायुती सरकार जबाबदार आहे. अशा या सरकारचा मी तीव्र शब्दात निषेध करतो, अशी भावना वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. सरकारच्या या गळचेपी धोरणाने राज्यात तीव्र संतापाची लाट तयार झाली आहे.
जेव्हा कार्यकर्ते फोन करून विचारतात की ताई तुम्ही का नाही गेलात भेटायला, तर ताई सांगतात की माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेले नाही. पण ताई तुम्हाला तिथे पक्षाच्या बैठकांना जायला वेळ आहे, 3-3 दिवस तुम्ही तिथे बसून तुमचा वेळ घालवू शकता, पण त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना भेटायला जाऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की आता त्या पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुमच्यात लाज असली असती तर तुम्ही कधीच राजीनामा दिलेला असता.
महिला पोलीस प्रशासनाने अशा प्रकारची मारहाण इथल्या महिला आघाडीला, वंचित बहुजन महिला आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांना केलेली आहे. महिलांचे कपडे बघितलेले नाहीयेत, महिलांना कुठे लागतंय ते सुद्धा बघितलेलं नाहीये. आणि अशा प्रकारचं ही कारवाई, ही गुंडशाही इथल्या महिला आघाडीच्या सोबत केलेली आहे. मला असं वाटतंय रुपाली चाकणकरांच्या आदेशानंतर ह्या महिला पोलिसांनी अशा प्रकारची वागणूक आमच्या महिला आघाडीला दिलेली आहे. काय महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला आघाडीचं शांततामयपूर्वक आंदोलन या ठिकाणी होत होतं. आम्ही त्या आंदोलन स्थळी सुद्धा पोहोचलो नव्हतो आणि त्या ठिकाणी पोलीस महिला कर्मचाऱ्यांनी येऊन आमच्या महिलांना अशा प्रकारची मारहाण केलेली आहे, जसे का आम्ही खरोखर या ठिकाणी गुंड आहोत. आणि अशा प्रकारची मारहाण केलेली आहे की आज मला जरी लागलं असलं तरी माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत ज्यांना सुद्धा मारहाण लागलेली आहे.
एवढा अशा प्रकारे मारलेलं तिथं थांबतच नाही.
रक्त थांबत नाही अजिबात.
मुंबई पोलीस हाय हाय रुपाली चाकणकर हाय हाय, सुनील तटकरे हाय हाय, अजित पवार हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय, एकनाथ शिंदे हाय हाय. ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून रुपाली चाकणकर यांना पदमुक्त करा ही एवढीशी मागणी घेऊन आम्ही आज सुनील तटकरे यांच्या कार्यालयावर गेलो होतो. राजकीय कार्यालयावर जाण्याचा एवढाच हेतू होता, कारण त्या स्वतःहून तर काही राजीनामा देणार नाही. आपण बघितलं मागच्या एवढ्या दिवसांमध्ये त्यांनी काय तमाशा लावलाय. किमान सुनील तटकरे यांनी त्यांची जबाबदारी समजून त्या महिलेला तिथून पदमुक्त केलं पाहिजे. रेझिग्नेशन वगैरे विषय संपला, आता त्यांना त्या पदावरून खालीच खेचावं लागणार आहे. ही मागणी घेऊन शांतपणे आमच्या महिला तिथे जात होता. जायच्या आधीच, पोहोचायच्या आधीच पोलिसांनी धरपकड केली आणि ज्या पद्धतीने महिला पोलिसांचा खरंच धिक्कार इकडे झाला पाहिजे. आम्ही मानतोय महिलांसाठी राज्य महिला आयोगाचं काम आहे. मी स्वतः राज्य महिला आयोगाची माजी सदस्य आहे. 3 वर्ष त्या आयोगावर मी अतिशय जिकरीने काम केलं, पण ज्या पद्धतीचं काम आज होत आहे त्याच्या विरोधात, त्या सगळ्या वक्तव्यांच्या विरोधात आम्ही तिथे होतो आणि महिला पोलिसांनाच पुढे करून आम्हाला मारहाण केली, आमचे कपडे फाडले गेले, आमच्या अध्यक्ष स्नेहलताई त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांच्या हातातून कंटिन्युअसली रक्त जात आहे, तरी पण अजून आम्हाला आझाद मैदानला आणले तरी पण अजून डॉक्टर आलेले नाहीयेत. पोलीस प्रशासन डॉक्टर आलेले नाहीयेत, तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाहीये. तिला काही झालं तर जबाबदार तुम्ही. या पद्धतीने हे पोलीस या सरकारला घेऊन काम करत आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत इथे आम्हाला प्रॉपर हे पोलीस डॉक्टर बोलावून देत नाही, आणि आम्ही सुनील तटकरेंना हे सांगू इच्छितो की तुम्ही थोडी तर लाज ठेवा दादा. तुमची मंत्री आहे मुलगी, ती स्वतःही काम करते, तुमच्या पक्षामध्ये अनेक महिला काम करतात, महिलाच आहोत ना आम्ही, काय कुठून आतंकवादी आलो आहोत का? तुमच्याशी बोलायला येत होतो, तुम्हाला नाही बोलणं करायचं नका भेटू आम्हाला, पण ह्या पद्धतीने धरपकड करणं अतिशय चुकीचं आहे आणि याचा निषेध आम्ही करतो.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.